पत्रकार दिनाचे औचित्य साधत पारनेर पोलीस स्टेशनमध्ये पत्रकारांनी केले वृक्षारोपण. तसेच पारनेर पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी पारनेरमधील सर्व पत्रकारांचा केला सन्मान. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेचे सर्व पत्रकार उपस्थित होते. गायकवाड साहेब यांनी सर्व पत्रकारांना मार्गदर्शन केले. तसेच एकजुटीने काम करून.
समाजामधलं काही वास्तू मांडायचा प्रयत्न करत असतो आणि त्यावेळेस तुम्हाला वैयक्तिक लक्ष करायची शक्यता नाकारता येत नाही, बऱ्याचदा तसं होतं पण. आणि अशा वेळेस वैयक्तिक त्या गोष्टी न घेता आपलं काम अव्याहतपणे चालू ठेवणं हे पत्रकाराचं फार मोठं लक्षण आहे. पत्रकार हा या लोकशाहीचा चौथा पाया किंवा त्याला स्तंभ असं म्हटलं जातं. तर हे बऱ्याचदा आपल्याला समजत नाही किंवा प्रशासनातील लोकांना पण समजत नाही की बाबा त्याची आपली कितीही मैत्री जरी असली तर ते गोष्ट निपक्षपातीपणे लिहिलं म्हणजे आपण आपली मैत्री वेगळी आणि तुमचं लिखाण वेगळं, या दोन गोष्टी एकमेकाशी सांगड घालू शकत नाही. साहजिकच एखादा चांगला काम करणारा माणूस काम जो करतो त्याच्याकडनं चुकतं, जो कामच करत नाही त्याकडनं चुकायचा काही प्रश्न नाही आहे. चांगला काम माणूस करत असताना चांगून चांगल्या हेतून काम करत असताना एखादी चूक झाली निश्चितपणाने तिकडे दुर्लक्ष करायला काही हरकत नाही. मात्र एखादा व्यक्ती जाणीवपूर्वक ठरवून एखादं चुकीचं काम करतोय, गोरगरिबाला नाडण्याचं काम करतोय, जो ज्याच्यावर अन्याय झालाय त्यालाच परत अजून नाडण्याचं काम करतोय, त्या ठिकाणी मात्र तुमची लेखणी गबसता काम आहे. कारण एका बाजूला पेन टाकला तराजूमध्ये आणि दुसऱ्या बाजूला कितीही मोठा खजिना टाकला तर त्या पेनाएवढं वजन होऊ शकत नाही. आमच्याकडे जे असणारे जे पिस्टल किंवा कुठलंही वेपन आहे त्याने एखादा माणूस मरेल, एक माणूस मरेल, पण एका वेळी हजारो लोकांपर्यंत संदेश पाठवण्याचं जे एक फार मोठं काम या पेनामध्ये आहे. मात्र मला असं वाटतं की हा पेन व्यक्तिशः आपण एखाद्याला टार्गेट करण्यासाठी जर उचलला तर ते फार मोठं चुकीचं ठरेल. कारण प्रशासनामध्ये किंवा एखादा व्यक्ती मोठा झाला तर त्याच्या पाठीमागं त्याच्या फार मोठ्या पायऱ्या असतात. आता या इमारतीच्या वरच्या बाजूला जाऊन एखादा बसलेला असेल तर तो वरचा आपल्याला दिसतो, मात्र त्याच्या खालची इमारत, त्याचा कालावधी, त्याच्यासाठी घेतलेलं कष्ट, त्याच्या आईवडिलांनी उपसलेले कष्ट, बऱ्याच गोष्टीला त्यानं गेलेलं, सामोरं गेलेलं, ह्या गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये माहीत नसतात. तर ते फार गरजेचे असतात. म्हणजे मी गडचिरोलीमध्ये काम करत असताना माझे सहा बॅचमेट तिथं शहीद झाले. आज त्यांच्या फॅमिलीचं काय आहे ते त्यांच्या त्यांनाच माहिती. मी तिकडून आलो तर माझं हे बोनस असेल, तर मग मला मी ज्यावेळेस इथं काम करत असताना माझ्याकडे एखादी चुकी झाली तर तो माझा रेस्ट ऑफ गडचिरोलीचा कालावधी आपण लोकांनी विसरता कामा किंवा मी ज्या पार्श्वभूमीतून इथं आलेलो आहे ती पार्श्वभूमी पण विसरता कामा नये. आणि हे होतं कधी तर कम्युनिकेशन असेल तर, संवाद असेल तरच होतं. आणि संवाद हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे जो कुटुंबा कुटुंबामध्ये, कुटुंबातल्या सदस्यांमध्ये झाला पाहिजे, दोन कुटुंबामध्ये, नातलगांमध्ये, शेजाऱ्यांमध्ये झाला पाहिजे, मित्रांमध्ये झाला पाहिजे, दोन वेगवेगळ्या घटकांमध्ये झाला पाहिजे. मला नेहमी असं वाटतं की पत्रकार आणि पोलीस हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. पण पोलीस हे पगारी नोकर आहे, त्यांना शासनाचा पगार मिळतो, तसं त्याचं शासनानं घालून दिलेले लिमिटेशन्स पण आहेत. पत्रकारांना तशा पद्धतीचा पगार नाही, मात्र लिमिटेशन्स पण नाही. एक पत्रकार फार मोठी कामगिरी करू शकतो. ज्यावेळेस मुंबईवर हल्ला झाला, ज्या प्राणपणानं तिथं पोलीस लढत होते तितक्याच प्राणपणानं तिथली एक एक माहिती टिपून जनतेपर्यंत पाठवण्याचं काम हे पत्रकार करत होते. म्हणजे अक्षरशः तुम्ही बघितलं असेल तर प्रत्येक पत्रकार तिथं जीव मुठीत धरून तिथं काम करत होता किंवा प्राणपणाशी लढत होता. तर हे अशा पद्धतीचं फार महत्त्वाचं काम ह्या दोन्ही घटकांचं आहे. पोलीस प्रशासन म्हणून मागच्या दहा अकरा महिन्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम करायचा आम्ही प्रयत्न केला, खूप मोठं डिटेक्शन केलं. आम्ही कितीही मोठं काम केलं आणि तुम्ही त्याला प्रसिद्धीच नाही दिली तर त्या कामाला तितकं लोकांपर्यंत पोहोचणं अशक्य होतं. आज आम्हाला काही लोक फार नावाचा उदो उदो करतात किंवा चांगलं आम्हाला शुभेच्छा देतात, तर त्याच्या पाठीमागं मला माहिती आहे की नेहमीप्रमाणे पत्रकार बांधवच आहे. कारण इथं पी I Gaikwad कोण कसं यातल्या ऐंशी टक्के जनतेनं बघितलेला पण नसतो, नव्वद टक्के जनतेनं बघितलेलं नसतो. आता त्याचं जे काही व्यक्तिचित्रण आहे त्याच्या कामाच्या माध्यमातून तुम्ही पेपरच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून ते त्यांच्यासमोर ठेवता आणि मग त्यांचे तशा पद्धतीची कन्सेप्ट होती की बा हा एवढं लिख लिहिलं जातं, एवढं चांगलं बोललं जातं, तर हा तो, आणि त्याच्याबरोबर ते स्वतः काही लोक अनुभव घेत असतात. तर या आमच्या सगळ्या कामाचं ज्या पद्धतीनं तुम्ही चित्रण करता, लोकांपुढे आम्हाला मांडून आम्हाला एक चांगल्या पद्धतीचं पोलिसिंग करायचा वाव देता, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं आभार मानतो. साहेबांनी सांगितलं की पार पंधरा वर्षानंतर या ठिकाणी पत्रकार दिनाचं हा कार्यक्रम होतोय. मला खूप या गोष्टीचा अभिमान वाटेल, कारण पंधरा वर्षापूर्वीचा अधिकारी आणि लोकेशन पण त्यांनी सांगितलं. आणि मग तसं मीही आपल्या या का कार्यक्रमाच्या माध्यमातून थोडंसं लक्षात राहील, आपल्या सगळ्यांना मी लक्षात ठेवेन. मला फार आनंद होतो की हा कार्यक्रम छोटेखानी कार्यक्रम आहे, याच्यामध्ये काही फार मोठी कुणाची काही अपेक्षा नाही. कारण ते काय असतं की लढायला प्रत्येक पत्रकार तयार आहे, पण कुणीतरी एखादा जबाबदार माणूस आहे ज्याला समाजामध्ये काहीतरी आहे बा, मग तो तहसीलदार असू द्या, कुणी फौजदार असू द्या, आमदार साहेब असू द्या, अशी जी कुणी जी लोकं असतात ह्या लोकांनी त्यांच्या पाठीवर थाप मारावी आणि त्यांना शुभेच्छा द्याव्या. ह्याच्या पलीकडं ह्या लोकांचं फार मोठं काही अपेक्षा अस असल्याचं मला आजवर जाणवलेलं नाही. आणि अशाच पद्धतीची पत्रकारिता या ठिकाणी अतिशय पॉझिटिव्ह पत्रकारिता मला या पारनेर तालुक्यामध्ये बघायला मिळाली. कारण कारण जसं चांगलं बघितलं, वाईट पण काही गोष्टी बघितलेल्या असतात. नवीन ठिकाणी येताना ती थोडंसं असं वाटत असतं की बाबा इथं कशा स्वरूपाची लोकं भेटतील, कशा पद्धतीनं ते मांडतील, आपलं विचार आपलं वागणं समजून घेतील की नाही आहे. कारण या प्रदेशामध्ये कधी आपण याच्या पूर्वी पाय पाय ठेवलेला नसतो. अशा अनोख्या प्रदेशामध्ये अनोख्या लोकांच्या बरोबर राहायचं आणि तिथं दहा अकरा पंधरा महिने काम करायचं, दोन वर्ष काम करायची फार मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं हा आजवरचा जो प्रवास आहे अतिशय सुखकर झाला, हे मी माझ्या अंतःकरणापासून कबूल करतो. आणि आपल्या सर्वांना या पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना निरोगी, आनंदी आणि यशस्वी आयुष्य या दिनाच्या माध्यमातून लावावं असं मी एक आई अंबाबाईकडे प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.